नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies Tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे सुंदर अशी पाठीवरची डिझाईन. अगदी सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे पाठीवरची डिझाईन कशी करायची ती. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, पण अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग तुमचा जास्त वेळ नाही घेता छानशा व्हिडिओला छान अशी सुरुवात.
बघा, आपण पूर्ण उंची घेतली साडेबारा अधिक एक साडेतेराची, साडेपाच इंचाचं शोल्डर आणि साडेपाच इंचाचा मोंढा घेऊन अशी आपण घडी घेतलेली आहे. तर तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही घडी घ्यायची आहे आणि त्याप्रमाणे मापं टाकायचे. तर बघू शकता आपण इथे गोल आकार दिलेला आहे गळ्याला, पण आपल्याला आकार चेंज करायचा आहे. तर दहा इंचाची आपण गळा उंची घेतलेली आहे आणि ह्याप्रमाणे आपल्याला गळ्याला आकार द्यायचा आहे. खाली फक्त असा जो राऊंड दिलेला आहे आपण तोच घ्यायचा आहे. फक्त जो आकार आपला चौकोन आहे त्याच्या बाहेर आपण साधारण एक इंच घेऊन आणि हा आकार आपण द्यायचा आहे. तर बघू शकता अतिशय सुंदर असा आपला आकार तयार झाला आहे. तो आकार आपण कट करून घेतला, जो आकार आपण आखला होता तोच आकार आपण कट करून घेतला. आता आपण पीस घ्यायचा आहे, पिसावरती ते अस्तर ठेवायचं. पिसावरती अस्तर ठेवून अगदी व्यवस्थित असं आपल्याला ते सगळीकडनं शिवून घ्यायचं आहे. पण त्याच्या आधी काय करायचं, पिना लावून घ्यायच्या, म्हणजे काय होईल, अस्तर हलणार नाही आणि पीसही हलणार नाही, मग आपल्याला शिवायला सोपं जातं. तर ह्याप्रमाणे पिना लावून घ्यायच्या आहे. भरपूर लावल्या तरी चालेल, तीन चार लावल्या तरीही चालेल. बघा असे ह्याप्रमाणे आपल्याला सगळीकडनं फक्त पॅक करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला अशी कडेकडेने पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे त्याला. जसं आपण अस्तर जॉईंट करतो त्याचप्रमाणे आपल्याला हे सुद्धा अस्तर जॉईंट करून घ्यायचं आहे. बघा आपलं अस्तर जॉईंट झालेलं आहे. आता जो कपडा आहे एक्स्ट्राचा तो सगळा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. याप्रमाणे आपला सगळा कपडा कट करून झाला आहे. पिना काढून घ्यायच्या, आपल्याला आता टक्स मारून घ्यायचे. अतिशय सुंदर असा आपला गळ्याचा आकार तयार झालेला आहे. आता टक्स मारून आपलं दोघंही टक्स आपल्याला मारायचे, साधारण खाली अर्धा इंच आणि वरती साडेचार इंच उंच असा आपल्याला टक्स घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही याप्रमाणे आपल्याला दोघंही टक्स मारून घ्यायचे आणि अगदी सुंदर असा लुक आपल्या ब्लाऊजला येतो टक्स मारल्यानंतर. व्यवस्थित टक्स मारायचे. नंतर लगेच आपल्याला कमरेला पट्टी लावायची, तर त्या पट्टीला एक बाजूने असं फोल्ड करून घ्यायचं. असं व्यवस्थित फोल्ड केल्यानंतर आपल्याला तिला असं ब्लाऊजवर वरती ठेवून आणि जॉईंट करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. त्याचबरोबर ब-, बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा, म्हणजे रोजच्या रोज तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. बघा आता दाबटीप द्यायची आणि पट्टीमध्ये आपल्याला फोल्ड करून पुन्हा एक शिलाई त्याला आपल्याला मारून घ्यायची. याप्रमाणे अशी व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची, म्हणजे आपला कमरेचा भाग जो आहे तो रेडी होऊन जातो.
बघा, अतिशय सुंदर असा गळा तयार झालेला आहे. आता आपल्याला कॉन्ट्रास्ट पायपिंग करायची, त्याच्यासाठी आपण ह्या क्रॉस पट्ट्या घेतल्यात, त्या जॉईंट करून आपल्याला त्याची पट्टी लांब करून घ्यायची आहे आणि आता आपल्याला ब्लाऊजला ती लावून घ्यायची. इथे थोडंसं काय करायचं, जे आपले दोन कोने आहे ना तिथे थोडंसं कात्रीने नॉच देऊन द्यायचे. एकदम किंचित असं कट करून घेतलं आपण तिथे आणि पट्टी ही लावून घ्यायची ह्याप्रमाणे. बघा, आता पट्टी आपली लावून झाली, मध्ये अर्धा इंच साधारण अशी बाहेर ठेवून आणि ती फोल्ड करून घ्यायची ह्याप्रमाणे. ती फोल्ड करून झाल्यानंतर आपल्याला जो आतल्या बाजूने जो एक्स्ट्राचा कपडा दिसतोय तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित आणि सावकाश तो कट करायचा आहे. ब्लाऊजला धक्का लागणार नाही याची तितकीच काळजी घ्यायची आहे. बघा, ह्याप्रमाणे तो कपडा कट करायचा आहे. म्हणजे काय होतं, पायपिंग केल्यानंतर आपली पायपिंगची जी फिनिशिंग असते ती खूप छान येते आणि पायपिंग खालून जो कपडा दिसतो काही काही वेळेस तो दिसत नाही, म्हणून आपण तो कपडा कट करून घेतला. बघा, आता हीच पट्टी आपल्याला पुन्हा एकदा फोल्ड करायची, म्हणजे जितकी पायपिंग आपल्याला लागते जाड बारीक तितकी ठेवून आणि बरोबर एक खाचेमध्ये आपल्याला शिलाई मारून घ्यायची. अगदी सुंदर अशी पायपिंग आपली येते, कुठेही पायपिंग उलटी वगैरे होत नाही. एकदम छान फिनिशिंगमध्ये ती पायपिंग आपली तयार झाली. बघा, अतिशय सुंदर असा लुक आपल्या त्या गळ्याला आलेला आहे. आता आपण कोणत्याही कलरची लेस घेऊ शकतो. बघा, इथे खडूने आपण काय करायचं आहे, अशी मार्किंग करून घ्यायची आहे. आपल्याला काय करायची, काय डिझाईन करायची त्याच्यासाठी आपण मार्किंग करून घ्यायची पहिले आणि मग त्याच्यानंतर आपल्याला त्या मार्किंगच्या आधाराने आपल्याला शिलाई मारायची. बघा, ह्या मार्किंग आपल्या करून झाल्या आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा कपडा घ्यायचा आहे कॉन्ट्रास्ट आणि तो कपडा घेतला आपण पाच इंच रुंदीचा. अशा पट्ट्या काढल्या आपण, ते पट्ट्या जॉईंट करून आपण त्याची लांब पट्टी तयार करून घ्यायची किंवा तुमची लांब पट्टी असेल डायरेक्ट तरी चालेल. ती अशी फोल्ड करून आपल्याला त्याला पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे. बघा, ह्याप्रमाणे आपण तिला शिलाई मारली आणि तिथे आपल्याला अशा मोठ्या मोठ्या प्लेट टाकून त्याची फ्रिल बनवायची. मोठ्या प्लेट टाकायच्या आहे म्हणजे आपली मोठी फ्रिल तयार झाली पाहिजे. ह्या हिशोबाने आपल्याला अशा मोठ्या मोठ्या प्लेट टाकून ती फ्रिल तयार करून घ्यायची आहे. बघा, आपली फ्रिल तयार झाली. ह्याप्रमाणे आपल्याला जी रेषा मारली आपण तिथून ही फ्रिल जोडायला सुरुवात करायची. जी रेषा आपण मारून घेतली त्याच रेषेवरती आपल्याला ही फ्रिल लावायची आहे. म्हणजे काय होईल, त्याला व्यवस्थित अशी फिनिशिंग येईल.
बघा इथे बरोबर ह्या रेषेजवळ आपल्याला ती फ्रिल कट करून घ्यायचा आहे तो कपडा ह्याप्रमाणे. इतकं आपलं झाल्यानंतर आपल्याला आता पुन्हा एकदा ब्लाऊजचा जो कपडा आहे तो आपण घेतला आणि त्याच्या आपल्याला साधारण तीन बाय तीनचे असे चौकोनी तुकडे काढायचे. बघा ह्याप्रमाणे आपण हे कट करून घेतले, खूप सारे तुकडे केले आपण आणि आपल्याला तीन बाय तीनचे हे चौकोनी तुकडे लागताय. हे बघा मोजून पण दाखवते तुम्हाला, बरोबर तीन बाय तीनचा असा चौकोनी तुकडा आहे. नंतर आणखी एक कलरचा आपल्याला तुकडा घ्यायचा आहे, तो घ्यायचा आपल्याला दोन बाय दोनचा. बघा ह्याप्रमाणे आपण दोन बाय दोनचा हा एक तुकडा घेतला. नंतर याची आपल्याला अशी डिझाईन करायची. बघा ह्याप्रमाणे असा एक त्रिकोण आपण केला, याचासुद्धा आपल्याला असा त्रिकोण करून पुन्हा एक अशी बघा ह्याप्रमाणे मी जसा हात हे केला आहे ना तसंच तुम्हीसुद्धा करा, म्हणजे ती डिझाईन तयार होईल. आणि असे आपल्याला भरपूर असे बनवून घ्यायचे. बघा ह्याप्रमाणे बनवून आणि ते असं सेंटरला ठेवून पुन्हा याचं अशी डिझाईन आपल्याला बनवायची आहे आणि अशी खूप सारे आपल्याला करून घ्यायची. बघा आपले ते करून झालं आणि जी फ्रिल बनवली आपण त्या फ्रिलवरती आपल्याला ते जॉईंट करायचे. जिथे फ्रिलची आपण शिलाई मारली त्या शिलाईवर शिलाई आली पाहिजे अशा हिशोबाने ती डिझाईन ठेवून आणि आपल्याला ती जॉईंट करून घ्यायचं आहे. बघा आपले सगळे डिझाईन ती लावून झालेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता त्याच्यावरती लेस लावायची आहे. बघा आता आपण गोल्डन लेस लावतोय. पूर्ण जे जी शिलाई आपण तिथे मारलेली त्याच शिलाईवरती आपल्याला ही लेस लावायची आहे, म्हणजे त्या डिझाईनला आणखी लुक येतो आणि डिझाईन पण सुंदर दिसते. बघा ह्याप्रमाणे आपण ते लेस लावतोय अगदी सावकाश.
त्याच्यानंतर आपण जे दोन वरती दोन रेष मारलेले आहे खडूनी, त्याच्यावरती सुद्धा आपल्याला तीच लेस लावायची आहे. फ्रिलची जिथे कड येते ती कड आपल्याला त्या लेस खाली दाबून घ्यायची. बघा, आणखी एक लेस आपण तिथे लावून देऊ, म्हणजे आपल्या ब्लाऊजचा लुक आणखी वाढेल आणि डिझाईन सुंदर दिसेल. बघा, आणखी त्या बाजूने सुद्धा आपल्याला असंच बनवायचं आहे. जिथे फ्रिलची जी कड येते तिथे आपल्याला ती कड दाबून घ्यायची लेस खाली. बघा, अतिशय सुंदर आणि युनिक असा आपण गळा बनवला आहे. चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला असेच रोज नवीन नवीन डिझाईन्स बघायला मिळतील. हे बघा, अतिशय सुंदर अशी आपली डिझाईन तयार झाली. आता आपल्याला नॉट लावायचे आहे, वरतून खाली अडीच इंच मोजून घ्यायचं आहे, म्हणजे काय होईल, दोघंही नॉट समोरासमोर लागतील. आणि सुंदर असे आपण नॉट पण दोन कलरमध्येच बनवले. डिझाईन कशी वाटते मला कमेंटमध्ये सांगायचं आहे मैत्रिणींनो. हे बघा, अतिशय सुंदर अशी आपली डिझाईन तयार झाली. आता आपण नॉट बांधून बघूया आपली डिझाईन कशी झाली ते. डिझाईन कशी वाटली, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा, आपली पूर्ण डिझाईन झाली तयार.
मैत्रिणींनो, कसा वाटला आपला आजचा व्हिडिओ? अगदी सोप्या पद्धतीमध्ये सांगितलं आहे ब्लाऊजला डिझाईन कशी करायची ते. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. भेटूया आपण लवकरच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.